नमस्कार. आज या ठिकाणी बिरसा जयंतीनिमित्त भगवान बिरसा मुंडा यांच्या कार्यक्रमानिमित्त प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. आणि आज भाग्याचा दिवस म्हणजे नाग्या कातकरी जे आहेत आपले आदिवासी क्रांतिकारक, त्यांचा स्मृतिदिन आज या ठिकाणी साजरा करत आहोत. याचा मला आणि आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे, कारण आपण सर्वजण आदिवासी आहोत. तर या कार्यक्रमानिमित्त प्रश्नमंजुषा जो कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, त्या प्रश्नमंजुषामध्ये ज्या मुलींनी भाग घेतलेला आहे त्यांचं पहिला आपण स्वागत करूया. टाळ्या वाजवून एकदा स्वागत करा त्यांचं. ओके, त्याच्यानंतर बघा आता ज्या गटाने यामध्ये भाग घेतलेला आहे ती प्रत्येक मुलगी आपल्या गटाचा परिचय करून देणार आहे. तर मी सुरुवातीला पहिल्या गटाला विनंती करतो की त्यांनी त्यांच्या गटाचं नाव सांगायचं आहे.
सह्याद्री. सह्याद्री.
दुसऱ्या गटाने नाव सांगायचंय.
सातपुडा.
तिसरा गट
विंध्य. विंध्य.
हातात घे.
विंध्यगड.
ओके, बघा आता कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. तरी मी आपल्या शाळेच्या जाधव मॅडम यांना विनंती करतो की आपण हा कार्यक्रम प्रश्नमंजुषा पुढे घ्यावा. त्यानंतर आपल्याकडे पोटे सर या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली ही जी प्रश्नमंजुषा आता सुरू होणार आहे या कार्यक्रमासाठी आपल्या शाळेचे माध्यमिक मुख्याध्यापक माननीय पोटे सर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि या प्रश्नमंजुषेचे परीक्षण माननीय पोटे सर यांनी करावं मी अशी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करते. तर सरांचं या ठिकाणी कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिलेले आहेत, तर आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करूया. सर, तुम्ही तुमच्या जागेवर आसनस्थ व्हावं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांची जयंती नोव्हेंबर महिन्यात आहे आणि ती जयंती 150वी जयंती आहे. त्यानिमित्त आपल्या आदिवासी विभागामार्फत आदिवासी आश्रमशाळा, त्याचबरोबर वसतिगृह या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आपण आयोजन करत आहोत आणि त्यापैकीच आपल्या शाळेत आज आपण प्रश्नमंजुषा या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आज नाग्या कातकरी या आपल्या आदिवासी कातकरी बांधवाचा म्हणजे क्रांतिकारकांचा आज जन्मदिवस आहे. आपण त्यांना आपल्या शाळेतर्फे, संस्थेतर्फे विनम्र अभिवादन करूया आणि आपल्या या प्रश्नमंजुषाच्या कार्यक्रमास सुरुवात करूया. तर या प्रश्नमंजुषामध्ये आपल्या शाळेतील मुलींनी सहभाग घेतलेला आहे आणि त्या मुलींचे मी 3 गट केलेले आहेत. आता आपण त्या गटांची ओळख भोर सरांनी थोडक्यात आपल्याला करून दिलेली आहेच. आपला जो पहिला गट आहे तो आहे सह्याद्री गट.
आपला दुसरा जो गट आहे तो आहे सातपुडा गट आणि आपला तिसरा जो गट आहे तो आहे विंध्य गट. आता तुम्हाला जरा थोडासा प्रश्न पडला असेल की या गटांना ही का नावं दिलेली आहेत? तर मित्रांनो, आपला जो आदिवासी समाज आहे तो राहतो कुठं? दुर्गम अशा भागामध्ये, डोंगराळ अशा भागामध्ये. आणि हा दुर्गम डोंगराळ भाग म्हणजे आता आपल्या आजूबाजूला जे डोंगर तुम्हाला दिसत आहेत ना, ते सह्याद्रीच्या रांगा आहेत. म्हणजे अशा डोंगराळ भागामध्ये राहणारा आपला हा आदिवासी समाज आणि त्यामुळं आपल्या या गटालाही ते ज्या ठिकाणी निवास करतात त्याच डोंगरांची, त्याच पर्वतांची आपण नावं दिलेली आहे. तर या ठिकाणी जो प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम होणार आहे, तर आपला गेल्या वर्षीचं जे वर्ष होतं ते भारताला स्वातंत्र्य मिळालेलं अमृत महोत्सवी वर्ष होतं आणि या वर्षी आपल्या आदिवासी विभागामार्फत एक पुस्तक काढलेलं होतं आणि त्या पुस्तकाचं नाव आहे महाराष्ट्रीय आदिवासी जमातींची तोंडओळख. हे ते पुस्तक आहे. आणि या पुस्तकामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या आदिवासी जमाती आहेत त्यांची आपल्याला माहिती दिलेली आहे आणि या पुस्तकावरच ही प्रश्नमंजुषा आपण घेणार आहोत. तर आपण सुरू करूया ज्या कार्यक्रमाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात तो कार्यक्रम प्रश्नमंजुषा. ही जी प्रश्नमंजुषा आहे त्याचे नियम आहेत. मी या तिन्ही गटातील म्हणजे कोणत्याही एका गटाला नाही तर एकाच वेळीस एक प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर ज्या गटातील मुलगी पहिल्यांदा उभा राहून देईल, म्हणजे पहिल्यांदा उभा राहील त्या गटाला ते उत्तर देण्याचा चान्स मिळणार आहे. पहा, मी एक प्रश्न विचारणार आहे आणि तो प्रश्न विचारल्या विचारला ज्या गटातील मुलीला त्या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल ती मुलगी आपल्या जागी पटकन उभा राहणार आहे आणि त्यामध्ये जी मुलगी पहिल्यांदा उभा राहील त्या गटाला ते उत्तर देण्याचा चान्स मिळेल. ओके, समजला नियम? तुम्हाला नियम समजला ना? तर चला आपण आता सुरू करूया. तर माझा पहिला प्रश्न आहे, विल्सनच्या मते वारली हा शब्द कोणत्या शब्दावरून आला आहे? या ठिकाणी पहिल्यांदा सातपुडा गट उभा राहिलेला आहे, आपण त्यांना चान्स देऊया. सांगा.
वराल. वराल.
वराल या शब्दावरून हा वारली शब्द आलेला आहे. बसा खाली तुम्ही. पहा, जो गट म्हणजे ज्या गटातील मुलगी पहिल्यांदा येणार आहे तिला चान्स दिला जाणार आहे आणि तुम्हीही निरीक्षण करायचंय बरं का कोण उभा राहतंय ते. तर वारली ही आदिवासी जमात ठाणे, पालघर, पुणे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि वारली ही आपली आदिवासी जमात बहुतांश जी भाषा बोलते ना ती भाषा आहे मराठी. तर अशी ही आपली वारली आदिवासी जमात. आता पुढचा प्रश्न आहे, लक्ष देऊन ऐका, प्रश्न पूर्ण ऐकायचा आणि मग उभा राहायचा.
पहा, परदान जमात विवाह प्रसंगी कोणते नृत्य करतात? कोण उभा राहिलेला आहे रे? सातपुडा गट पुन्हा पहिल्यांदा उभा राहिलेला आहे, तर आपण त्या गटाला पुन्हा चान्स देऊया.
झुलवा. ढेमसा. ढेमसा.
बरोबर. परदान ही जी जमात आहे ती विवाह प्रसंगी जे नृत्य करते त्या नृत्याचं नाव आहे झुलवा आणि डेमसा. या ठिकाणी आपल्या प्रश्नमंजुषा कार्यक्रमासाठी आपल्या शाळेतील प्राथमिक मुख्याध्यापक माननीय फटांगरे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. तर पहा, ही परदान जी जमात आहे आदिवासी, ती महाराष्ट्रात मुख्यत्वे करून यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये राहते. आता परदान या शब्दाची उत्पत्ती कशी झालेली आहे? तर प्रधान या संस्कृत शब्दापासून परदान या शब्दाची उत्पत्ती झालेली आहे आणि या शब्दाचा अर्थ आहे मंत्री किंवा प्रतिनिधी. तर आता पुढचा तिसरा प्रश्न आहे, पहा तुमच्यासाठी, सातपुडा प्रदेश हा प्रामुख्याने कोणत्या आदिवासी जमातीचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? परत एकदा पहा, सातपुडा प्रदेश हा प्रामुख्याने कोणत्या आदिवासी जमातीचा प्रदेश ओळखला जातो? मी पाहिलं, कोण उभा राहिलं होतं रे? हा गट विंध्य गट उभा राहिलेला आहे, आपण त्या गटाला चान्स देऊया.
राणी दुर्गावती. नाही, भिल्ल, सॉरी, भिल्ल.
तर परत एकदा उत्तर सांग.
भिल्ल.
भिल्ल जमात. सातपुडा हा जो आपला पर्वतरांग आहे, या सातपुडा पर्वतरांगामध्ये आपली भिल्ल आदिवासी जमात राहते. तर याच सातपुडा विभागामध्ये भिल्लांबरोबरच पावरा, भिलाला, धानका, कोकणा किंवा कोकणी, मावची आणि कोरकू या सुद्धा आदिवासी जमाती या सातपुडा पर्वतरांगेमध्ये राहतात. चालेल, आता पुढचा प्रश्न आहे, पहा आपला चौथा प्रश्न सुरू झालेला आहे आणि चौथा प्रश्न आहे, कातकरी लोक कोणती भाषा बोलतात? या ठिकाणी सह्याद्री गट प्रथम उभा राहिलेला आहे, आपण त्यांना चान्स देऊया.
कंटोई.
पहा, जो कातकरी समाज आहे तो कातकरी समाज प्रामुख्याने जी भाषा बोलतो त्या भाषेचं नाव आहे कंटोई. काय भाषेचं नाव आहे?
कंटोई. ओके. आणि पहा, या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगते की आज नाग्या कातकरी या आपल्या आदिवासी क्रांतिकारकाचा जन्मदिवस आहे. तो कातकरी या आदिवासी जमातीचा आहे आणि ती आपली आदिवासी जमात आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत गरीब असलेली अशी ही जमात आहे आणि म्हणूनच केंद्र शासनाने महाराष्ट्रातील या आदिवासी जमातीचा आदिम या गटामध्ये समावेश केलेला आहे. कातकऱ्यांना काथोडी असेही म्हटलं जातं. चालेल, आता आपला पुढचा प्रश्न आहे आणि तो आहे पाचवा. पहा, लक्ष देऊन ऐका पाचवा प्रश्न. तुमच्या तिन्ही गटासाठी हा पाचवा प्रश्न आहे. कोया शब्दाचा अर्थ काय? या ठिकाणी सातपुडा गट पहिल्यांदा उभा राहिलेला आहे, त्यामुळे आपण सातपुडा या गटाला चान्स देऊया.
डोंगरात राहणारे रहिवासी.
कोया शब्दाचा जो अर्थ आहे त्या शब्दाचा अर्थ आहे डोंगरात राहणारे रहिवाशी. काय अर्थ आहे? डोंगरात राहणारे रहिवाशी. ओके. तर कोया ही सुद्धा आदिवासी जमात कुठं राहते? तर महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडे गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये आपली ही आदिवासी जमात राहत आहे. शक्यतो म्हणजे विशेष करून ही आदिवासी जमात आंध्र प्रदेशातील एक महत्वाची आदिवासी जमात आहे आणि या जमातीची भाषा आहे तेलुगू. ही कोया ही आदिवासी जमात तेलुगू ही भाषा बोलते. चालेल, पुढचा सहावा प्रश्न आहे आणि प्रश्न आहे पहा, ऐका, मावची जमात कोणती बोली बोलतात? या ठिकाणी सह्याद्री गट एकटाच उभा राहिलेला आहे आणि त्यामुळे आता तोच गट या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, मावची जमात कोणती बोली बोलतात?
भिल्ल किंवा भिलोरी.
बरोबर, भिल्ल किंवा भिलोरी ही भाषा ही मावची लोक बोलतात. ही मावची जी लोक आहेत ना, ही लोक निसर्गपूजक असून त्यांच्यामध्ये पांढरदेवीला धान्याचे दैवत मानतात आणि पांढरदेवीचा मान म्हणून फाल्गुन महिन्यामध्ये रिमदेव हा सामुदायिक सण त्यांच्यामध्ये साजरा करण्यात येतो. चालेल, आता प्रश्न कितवा आहे रे? कितवा आहे? सातवा. बरोबर, तुमचंही या प्रश्नाकडे लक्ष आहे की आता पुढचा प्रश्न कोणता असेल. आणि सातवा प्रश्न आहे, पारधी या आदिवासी जमातीची कुलदेवता कोणती?
या ठिकाणी सातपुडा गट उभा राहिलेला आहे आणि त्यामुळे आता सातपुडा गटाला चान्स मिळत आहे.
जुनागडची अंबिका देवी.
जुनागडची अंबिका देवी. प्रश्न परत एकदा ऐका. पारधी या आदिवासी जमातीची कुलदैवत कोणतं आहे? आणि ते आहे जुनागडची अंबिका देवी. पहा, पारधी आदिवासी लोक जी भाषा बोलतात ती कोणती बोलतात? मराठी, गुजराती, पारधी, हिंदी, कन्नड आणि अहिरणी या बोली बोलतात. आणि पारधी या आदिवासी समाजामध्ये दसरा जो आता नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि नवरात्री उत्सव शेवट असतो दसरा या दिवशी, आणि तो दसरा या पारधी समाजामध्ये अतिशय मोठ्या आनंदाने साजरा केला जाणारा हा सण आहे. पुढचा प्रश्न आहे, पहा, गडचिरोली जो आपल्या महाराष्ट्रामधील जिल्हा आहे त्या जिल्ह्यातील सुरजागड आणि भामरागड या भागामध्ये मांडिया गोंड ही आदिवासी जमात राहते. मांडिया गोंड ही प्रामुख्याने दोन गटामध्ये विभागली गेलेली आहे. गोंड जमातीची ही उपजात आहे आणि ती अतिशय मागासलेली आहे. तर या दोन जातीपैकी पहा प्रश्न आता, परत एकदा पहा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणारी मांडिया गोंड, तर या जातीचे दोन प्रकार आहेत. ओके, तर त्यातला पहिला प्रश्न बघा, उंच पहाडावर राहणाऱ्या मांडिया गोंड जमातीला काय म्हणतात? कोणता उभा राहिला? हा, या ठिकाणी विंध्य गट उभा राहिलेला आहे. आता आपण त्यांना चान्स देणार आहे.
छोटा माडिया, मोठा छोटा माडिया, बडा माडिया.
ओके, या ठिकाणी दोन प्रश्न होते, मी एकच प्रश्न विचारलेला होता, तिनं दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तर आपण तो दुसरा प्रश्न काय आहे तो पाहूया. पहा बघा, पहिला प्रश्न होता, उंच पहाडावर राहणाऱ्या मांडिया गोंड जमातीला काय म्हणतात आणि पहाडाच्या पायथ्याला राहणाऱ्या जमातीला काय म्हणतात? तर उंचावर राहणाऱ्या जमातीला काय म्हणतात आणि पायथ्याला राहणाऱ्या जमातीला काय म्हणतात?
बडा माडिया. छोटा माडिया.
छोटा माडिया आणि बडा माडिया. तर ही आपली गोंड माडिया आदिवासी जमात आहे. पुढचा प्रश्न आहे आणि तो कितवा आता आहे? हा, नववा. कितवा आहे? नववा आहे. नववा आहे, कोरकू या आदिवासी जमातीचे मूळ ठिकाण कोणते?
कोरकू या आदिवासी जमातीचे मूळ ठिकाण कोणते? आणि या ठिकाणी तीन गटापैकी एकच गट उभा राहिलेला आहे आणि तो आहे सातपुडा पर्वत आणि त्याचा आता ती उत्तर देत आहे.
सातपुडा पर्वत व महादेव टेकड्या.
बरोबर. तर जो सातपुडा पर्वत आहे त्या सातपुडा पर्वतामध्ये आणि महादेव टेकड्या ज्या आहेत त्यामध्ये आपली ही कोरकू जमात राहते आणि त्या गटाचं नाव सुद्धा आहे सातपुडा पर्वत. तुम्हाला असं वाटत ही नावं मी आधी त्यांना सांगितलेली आहेत का? तर आपले ही जी प्रश्नमंजुषा चाललेली आहे ज्या तीन गटात, त्या तीन गटाची नावं मी माझ्या मनातच ठेवलेली होती आणि आता आपला कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी त्यांना ती मी नावं दिलेली आहेत. तर कोरकू जमात कुठं राहते? जोरात बोला. सातपुडा पर्वतात. पुढे पाहता तर ही कोरकू जी जमात आहे ना, या कोरकू जमातीमध्ये होळी सण अतिशय म्हणजे मोठा साजरा केला जातो आणि होळीला ते भाग म्हणतात. होळीला ते काय म्हणतात? काय म्हणतात? भाग म्हणतात. चालेल. आता दहावा प्रश्न पहा. गडांची देखभाल करण्यासाठी, आता गड हा शब्द ऐकल्यानंतर प्रश्नामध्ये तुम्हाला कुणाचं नाव म्हणजे आठवलं रे? जरा जोरात. शिवाजी महाराज, आपल्या महाराष्ट्राचं दैवत. तर गडांची देखभाल करण्यासाठी शिवाजी महाराजांनी आपल्या आदिवासी जमातीपैकी कोणत्या आदिवासी जमातीचा उपयोग केला? कोणता गट? हा गट भरायला होता का? हा? मी या ठिकाणी पाहत नव्हते, तुम्ही पाहत होता. नक्की सांगा कोणता गट असेल? हा? हा गट. महादेव कोळी. महादेव कोळी. ओके. दोन या गटामध्ये सहभागी झालेले आपलेच विद्यार्थी आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं आता या प्रश्नांची उत्तर म्हणजे आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न ज्या पुस्तकातून घेतलेले आहेत ते पुस्तक तुम्हाला मिळालेलं होतं, तुम्ही त्याचा अभ्यास केलेला आहे. ज्याला पटकन उत्तर आठवतात ते पटकन उभा राहतात. तर आपला प्रश्न काय होता की गडांची देखभाल करण्यासाठी आपल्या शिवाजी महाराजांनी कोणत्या आदिवासी जमातीचा उपयोग करून घेतला आणि ती जमात आहे आपली आदिवासी महादेव कोळी. तर महादेव कोळी ही आदिवासी जमात आहे ही अतिशय दुर्गम भागात राहते आणि त्यांच्याकडे एक गुण आहे आणि तो म्हणजे सावध राहण्याचा. आणि या गुणाचाच उपयोग करून शिवाजी महाराजांनी त्यांना आपल्या या सैन्यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे. आता त्यांच्याकडे नुसता सावधपणा हा गुण नाही, तर ही महादेव कोळी ही जमात त्यांच्या अंगी असणारा एक दुसरा एक गुण आणि तो म्हणजे शूर लढवय्या. म्हणजे लढाई करण्यासाठी जे गुण लागतात ते गुण आपल्या या महादेव कोळी या आदिवासी जमातीमध्ये खूप होते आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी या लोकांचा उपयोग आपल्या सैन्यामध्ये करून घेतलेला आहे. प्रश्न आहे 11वा. पहा, जबलपूर विश्वविद्यालय कोणत्या नावाने ओळखले जाते? सातपुडा गट उभा राहिलेला आहे. पहा, निरीक्षण खूप छान पद्धतीने तुम्ही करत आहात, लक्ष द्या बरं का. तर प्रश्न काय होतात की आपल्या जबलपूर विश्वविद्यालयाला कोणत्या नावाने ओळखले जाते?
राणी दुर्गावती. राणी दुर्गावती.
राणी दुर्गावती. राणी दुर्गावती ही आपली आदिवासी समाजातील एक क्रांतिकारी महिला होती आणि जबलपूरलाच तिची समाधी सुद्धा आहे. 24 जून 1564 मध्ये या क्रांतिकारकाला वीर मरण आलेलं आहे. आता शेवटचा प्रश्न. किती प्रश्न झाले आतापर्यंत? 11 प्रश्न झालेले आहेत. या 3 गटासाठी आणि आपल्या प्रश्नमंजुषेसाठी मी 12 प्रश्न काढलेले होते. 11 प्रश्नांची उत्तरं आपल्या या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थिनींनी अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत. थोडक्यात या पुस्तकाचा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यासही केलेला आहे, आपल्याला दिसून येतं. आणि आता शेवटचा प्रश्न आहे. पहा, मला या गटातून तर म्हणजे जो उभा राहील त्याला आपण जास्त देणारच आहे, परंतु हा प्रश्न मी तुमच्यासाठी राखून ठेवलेला आहे. पाहूया, जे प्रेक्षक म्हणून या ठिकाणी तुम्ही विद्यार्थी उपस्थित आहात त्यांच्यामधून या प्रश्नांचं उत्तर कुणाला येत आहे. 15 नोव्हेंबर हा दिवस कोणत्या आदिवासी क्रांतिकारकाचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो? जोरात बोला. बिरसा मुंडा. पहा, या ठिकाणी आपली पहिलीची सुद्धा विद्यार्थी आहेत, पहिली, दुसरी, तिसरीची. प्रश्न ऐकता ऐकता म्हणजे त्यांना प्रश्नाचं आकलन झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या प्रतिमेकडे त्यांनी बोट केलेलं आहे.
आणि त्यांनी म्हणजे बोट करून या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा 12वा प्रश्न या तिन्ही गटासाठी नसून मी तुमच्यासाठी तयार केलेला होता. आणि हा 15 नोव्हेंबर हा जन्मदिवस आपल्या आद्य क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस आहे. आणि येणाऱ्या 15 नोव्हेंबर 2025ला त्यांची 150वी जयंती आहे. आणि त्यामुळं 15 नोव्हेंबर 2024 ते 15 नोव्हेंबर 2025 हे वर्ष आपल्या आदिवासी विभागाने, केंद्र शासनाने जनजाती गौरव वर्ष म्हणून साजरे केलेलं आहे. आणि त्या निमित्तानेच आपले ही प्रश्नमंजुषा या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. 19व्या शतकामध्ये बिरसा मुंडा यांनी इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी उल गुलान चा नारा देऊन आपल्या आदिवासी बांधवांना संघटित केलं आणि त्यांच्या या भरीव कामगिरीमुळंच आपण त्यांना धरती आबा आणि भगवान म्हणू लागलो. तर अशा पद्धतीने भगवान बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस आपण या ठिकाणी साजरा करताना या प्रश्नमंजुषेचं आयोजन केलं. या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी झालेल्या या सर्व मुलींचं, तीन गटांचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या तर्फे मी स्वागत करते, आभार मानते आणि धन्यवाद पण देते. कारण हा जो प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आहे तो सफल झालेला आहे, तो केवळ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या या मुलींमुळे. त्याचबरोबर या प्रश्नमंजुषेसाठी प्रेक्षक म्हणून आपल्या शाळेतील तुम्ही सर्व विद्यार्थी, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय फटांगरे सर, पोटे सर, त्याचबरोबर शिक्षक व इतर कर्मचारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सर्वांचं आभार मानते आणि हा कार्यक्रम याच ठिकाणी संपन्न झालेला आहे. पण एक कार्यक्रम आता छोटासा राहिलेला आहे आणि तो कार्यक्रम कोणता रे? जोरात. या कार्यक्रमाचा निकाल. या कार्यक्रमाचा निकाल काय असेल? आता हा कार्यक्रम प्रत्यक्ष तुमच्या समोरच सादर झालेला आहे आणि या गटापैकी जास्तीत जास्त कोणत्या गटाने उत्तरं दिलेली आहेत हे तुम्हीही पाहिलेलं आहे. तर तुम्हीच आता परीक्षणही केलेलं असेल तर या तीन गटापैकी विजेता गट कोणता आहे? सातपुडा गट. आणि सातपुडा गटाचा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया.
तर अशा पद्धतीने या गटामध्ये ज्याचं म्हणजे जो प्रथम क्रमांकाला आलेला आहे, तुमचंही अभिनंदन, तुमचंही अभिनंदन आहे, सर्वांचंच अभिनंदन या ठिकाणी आहे. या गटाला माझ्यातर्फे मी एक बक्षीस देणार आहे आणि ते तुम्हाला मिळेल लवकरच, कारण अजूनही आपले एक दोन कार्यक्रम राहिलेले आहेत आणि या कार्यक्रमाचा ज्यावेळेस आपला शेवटचा दिवस असेल त्या दिवशी आपण या बक्षिसाचं काय करणार आहे, वितरण करणार आहे. तूर्त या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे अशी मी ग्वाही म्हणजे सांगते आणि थांबते. धन्यवाद.